नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. शुल्लक कारणावरून ऑटो चालकाला पोलिसांकडून बेदम मारहाण, बुलढाणा पोलीस अधीक्षक यांच्याकडून पोलिसांचे निलंबन. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा पोलीस चौकीमध्ये शुल्लक कारणावरून एका ऑटो चालकाला दिनांक दोन मार्च रोजी पातुर्डा चौकीतील कॉन्स्टेबल नंदकिशोर तिवारी यांनी दांडपट्ट्याने बेदम मारहाण करत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. प्राप्त माहितीनुसार पातुर्डा येथील एका ऑटो चालकासोबत भाड्याने रिक्षा का घेत नाही अशा काही शुल्लक कारणावरून प्रवाशासोबत वाद झाला. वाद झाल्यानंतर प्रवाशाने पातुर्डा पोलीस नंदकिशोर तिवारी यांच्याकडे तक्रार केली असता हाता हातपाय बांधून बेदम मारहाण केल्याचा हा प्रकार घडला आहे. ऑटो चालकाला बेदम मारताना त्यांचा या काढलेल्या व्हिडिओमुळे तामगाव पोलीस स्टेशन मार्फत बुलढाणा पोलीस अधीक्षक यांनी कार्यवाही करत पोलिसाला निलंबित केले असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
आज रोजी एक व्हिडिओ क्लिप व्हायरल चालू आहे सध्या अं, वेगवेगळ्या ठिकाणी, त्या ठिकाणी सोशल मीडियावरती. तर त्या अनुषंगाने आम्हाला आज रोजी ती एक व्हिडिओ प्राप्त झाल्यानंतर आम्ही तिची चौकशी केल्यावर आम्हाला असं कळालं की त्या ठिकाणी हवालदार तिवारी जे पातुर्डी आउटपोस्टला काम करतात, तर त्यांनी अं, परवाच्या दिवशी एक त्यांच्याकडे एक एन सी दाखल झालेली होती पातुर्डीला. तर त्या त्याच्यामधले जे अर्जदार आणि गैरअर्जदार यांना त्या ठिकाणी काल पोलीस स्टेशनला बोलवले होते त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी जे गैरहजर होते त्याच्यातले, त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई करण्यासाठी त्यांनी काल तात्काळ या ठिकाणी बोलवले होते. बोलवल्यानंतर आज आम्हाला सकाळी ज्यावेळेस ती व्हिडिओ क्लिप ज्यावेळेस व्हायरल झाली, ती आमच्यापर्यंत पोहोच झाल्यानंतर आम्हाला कळालं का त्यांनी प्र प्रतिबंधक कारवाई करायच्या त्या दरम्यान त्यांनी याच्यातले जे गैरहजर आहे यांना मारहाण केल्याचे आम्हाला त्या व्हिडिओ क्लिपद्वारे आम्हाला कळालं त्या ठिकाणी. तर आम्ही त्या दृष्टीने तात्काळ आम्ही त्यांचा वरिष्ठांना अहवाल सादर केलेला आहे आणि जे गैरहजर यांना जी मारहाण करण्यात आली होती, तर त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करीत.